अशा काही गोष्टी सापडायच्या म्हटलं तर मला फार मजा येते, अशी स्पायवाली फिलिंग येते सगळी की एक गोष्ट आहे आता ती आपल्याला सापडत नाही. म्हणजे आश्रदेवी माता या ठिकाणी आहेत असं बोर्ड मिळेल त्या ठिकाणी, तिथून असा हा रस्ता खाली यायला. की जुन्या काळामध्ये नदीवर पूल नव्हत्या काही अगोदर, ह्या नदीवर पूल नव्हता, तर इथून त्या साईडपर्यंत जायला रस्ता होता. तर लोक या साईडहून येत होते काही खालून, होडी म्हणो, होडीनंच बहुताक दवा नदी मोठी होती तर या साईडने येत होते काही, होडीनं म्हणो किंवा पाण्यामुळे चालत म्हणो तर या साईडने येत होते. असा काही सीन आहे बघा. आणि या ठिकाणी अशी मागणी होती की इथे मस्त मंदिर बांधायला पाहिजे आणि काय रिअली इथली जागा इतकी भारी आहे, या ठिकाणी मंदिर बनवू शकता काही.
इसके अंदर भी गेट है कि?
So guys, welcome back in my vlog. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज, आज पुन्हा चाललो आहे आपल्या जालन्याच्या आपल्या जालन्याच्या इतिहासाच्या शोधामध्ये. अँड गाईज, तर आता ज्या ठिकाणी मी जातोय तर ॲक्च्युली ती जागा कुठे आहे ती कन्फर्म नाही आहे मला, फक्त एरिया ठाऊक आहे की त्या एरियामध्ये ती जागा आहे. तर तिथे जाऊन त्या अगोदर जागा चेकआउट करतोय मी की ॲक्च्युली त्याच ठिकाणी आहे का नाही. एरिया मला कन्फर्म माहिती आहे, फक्त त्या ठिकाणी मला शोधावा लागेल की ती जागा ॲक्च्युली आहे कुठे. आणि ती एकतर नदीजवळ आहे, तर थोडं मला सर्च करावं लागेल तिथे की आज ज्या ठिकाणी आपण जातो ती जागा कशी आहे आणि कुठे आहे. तर फर्स्ट टाईम मी तिकडे फाइंड करतो. आणि मंडळी, ही जी जागा आहे ना ही नव्वद टक्के लोकांना माहिती नसेल गाईज, आज ज्या ठिकाणी मी जातो त्या ठिकाणी. And also guys, stay tune in my vlog. And so guys, तर या ठिकाणी तर आलो मी कुंडलिका नदीजवळ, पण या ठिकाणी भानगड अशी आहे आता की मला आता तो शोधावा लागतो रस्ता आहे ॲक्च्युली आहे कुठे. ॲक्च्युली एक म्हणजे मंदिर आहे जे की फार कमी लोकांना माहिती आहे आणि त्याच्यामध्ये मी पण एक एक मला नीट माहिती नाही आहे, पण एवढं माहिती आहे की कुंडलिका नदीजवळ आहे. आता मी इकडं सगळा परिसर छान मारला, पण ॲक्च्युली ते जे मंदिर आहे ना ते आता मला भेटायला नाही इकडं. मला ॲक्च्युली पूर्ण कुंडलिका नदी एकदा चेक करावं लागेल. ॲक्च्युली नदीजवळच आहे ताटाला. आता मी आहे लगे आपलं जे जालन्याचा किल्ला आहे तर त्याच्या दुसऱ्या साईडला आहे मी, तर या ठिकाणी आता मी आणि इकडून आता फाइंड करतो की रस्ता आहे कुठे तो. थोडा म्हणजे मला हे करावं लागेल, थोडं खोजबीन करावं लागेल त्या जागेची आहे कुठे, आणि थोडं पटकन करावं लागेल कारण आता संध्याकाळ होणार आहे.
अशा काही गोष्टी सापडायच्या म्हटलं तर मला फार मजा येते, अशी स्पायवाली फिलिंग येते सगळी की एक गोष्ट आहे आता ती आपल्याला सापडत नाही, तर याच्यामध्ये मला फार मजा येते काही. तर त्या प्लेसवर आलोय बघा आपण. आता मला नीट नाव वाचता येईल ते सांगा आता, कारण ऊन तिकडून गेलंय. हे बघा, हे आहे जय मा आसरा माता मंदिर. आसरा माता मंदिर जवळ आलोय गाईज आपण. आणि कसा सीन आहे आता तुम्हाला दाखवतो. अँड गाईज ही अशी काही जागा इथे. गाईज तुम्हाला ही जागा माहिती होती का? कमेंटमध्ये सांगा. अँड गाईज तर हा आहे जुना घाट रस्ता. हा जालन्यामधला जुना रस्ता आहे गाईज, याला घाट रस्ता पण म्हणतात जालन्यामध्ये. आणि जालनेकरांनो तुम्हाला हा रस्ता माहिती होता का सांगा, माहिती होता का नाही ते सांगा. हां
यूट्यूब पे डाल देंगे.
हां अँड गाईज हा असा काही सीन बघा गाईज, कशी जागा ही. आणि ह्या जागेला मी एक कवापासून शोधतोय गाईज.
क्या बनाते मामा तुम?
हा अँड गाईज हा आहे जुना घाट रस्ता. आणि बघा गाईज कसा सीन आहे हा. आणि या ठिकाणी आसरा माता मंदिर.
बता बता मामा बता. पप्पा तीनों को भी लाओ ना.
अँड गाईज या साईडला आपली कुंडलिका नदी आणि हा जुना पूल लोखंडे पूलच्या अलीकडचा पूल आहे. आणि ही सगळी आपली कुंडलिका नदी आहे. आणि असा काही सीन येतो गाईज. आणि त्या साईडून आलो गाईज, पूर्ण चक्कर मारत ह्या जागेला सापडत. आणि ह्या जागेला म्हणतात गाईज घाट रस्ता. आणि आसरादेवीचं मंदिर पण आहे. आणि गाईज बघा कशीच बांधेल जागा ही, पूर्ण दगड पद्धतीने ही जी जागा आहे ती बांधलेली आहे गाईज.
वन वन खलास.
गेले शेरा कॅश.
अँड गाईज, हा असं काही सीन येते. आपण आलो आहे आसरा देवीच्या ठिकाणावर आणि गाईज कुंडलिका नदीजवळ हे मंदिर आहे आसरा देवींचं. आणि काही जालन्यामधलं एकुलतं एक मंदिर आहे गाईज आसरा देवीचं. आसरा देवीचं इतरत्र कुठं मंदिर बघितलं नाही अजून मी. आणि हे आमची कुंडलिका रिव्हर बघा गाईज कसा सीन आहे इथलचा. आणि या ठिकाणी थोडीफार पब्लिक पण होती, तर फार गोंगाटा होता, त्याच्यामध्ये काही ब्लॉग नीट शूट करू शकलो नाही, याच्यामुळे रीशूट करतोय आता बरेच एकदम छान याच्यामध्ये. आणि हा असा काही सीन गाईज. आणि मी सांगू इच्छितो गाईज की हा आहे घाट रस्ता. आणि या ठिकाणी अगोदर नाही का एक लेक होता, तो की आता मिटला आहे आता. आणि हा एक घाट रस्ता गाईज. आणि घाट रस्ता काय राहतो तुम्हाला सांगतो गाईज की जुन्या काळामध्ये नदीवर पूल नव्हत्या गाईज अगोदर, ह्या नदीवर पूल नव्हता, तर इथून त्या साईडपर्यंत जायला रस्ता होता. तर लोक या साईडहून येत होते गाईज खालून, होडी म्हणो, होडीनंच बहुताक दवा नदी मोठी होती तर या साईडने येत होते गाईज, होडीनं म्हणो किंवा पाण्यावरून चालत म्हणो तर या साईडने येत होते. तर हा रस्ता बनवला होता गाईज घाट रस्ता म्हणून. आणि हा रस्ता तर फार कमी जणांना माहिती आहे गाईज. ॲक्च्युअली मला पण माहीत नव्हता, एक दोन दिवसा अगोदरच मला या जागेबद्दल कळालं. आणि या ठिकाणी आसरा देवी संस्थांचं बोर्ड पण लावलेलं आहे. आणि इथून अशा पायऱ्या आहे गाईज खाली, अशा पायऱ्या इथे. आणि हे जितकं पण काम आहे गाईज तर दगडाचं बांधकाम आहे पूर्ण आहे. बघा गाईज कसा सीन आहे हा. आणि पूर्ण दगडानं बांधलेलं आहे गाईज इथे पण. आणि हे तरी I think guys चारशे ते साडेचार वर्ष साडेचारशे वर्ष हे जुनं आहे. बघा गाईज कसा सीन आहे त्याचा. आणि या पूर्ण जागेला दगडाने बांधलेले. आणि या ठिकाणी एक पिपळाचं झाड पण आहे छान, आणि देवाचं पण इथे मंदिर आहे. आणि असं काही सीन गाईज. आणि या ठिकाणी आसरादेवी मंदिर. आणि असं म्हणतात की आता एक दोन वर्षामध्ये हे जे मंदिर आहे याचं काम पण पूर्ण होऊन जाईल गाईज. आणि इथं मंदिर बांधायला आता बघा गाईज कसा सीन आहे. आणि जालन्याचा हा इतिहास तुम्हाला माहिती होता का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा गाईज. आणि याचीच अजून एक दुसरी साईड आहे, आता ती व्हिजिट करू आपण. आणि गाईज या ठिकाणी याची जी माहिती आहे ती लिहिलेली होती. आणि पूर्ण दगडाचं बांधकाम आहे गाईज. <laughs> मिलेंगे मिलेंगे. आणि बघा गाईज कसा सीन आहे त्या.
त्याच्यामध्ये पुरे ते दिवाळी, तुम दिवाळी.
आणि एक मिनिट, हा गाईज असा इथून रस्ता आहे. इथून जे माताचं तुम्हाला हे भेटेल एक म्हणजे आसरादेवी माता या ठिकाणी आहे, असं बोर्ड मिळेल त्या ठिकाणी. आणि तिथून असा हा रस्ता खाली यायला.
आणि या ठिकाणी थोडेफार लोक पण भेटले मला, तर त्यांच्याकडून पण छान माहिती मिळाली मला. असं काही सीन गाईज.
ये पहले
कहाँ पर ऐसे
काका है दो.
इधर के साइड से
नदी किनारे नहीं पहले यहाँ के पास तो पास तो पास. जय श्री राम. मैडम जी, मैडम जी बोलो, भैया जी बोलो.
कुछ भी बोलो भैया जी बोल दो.
भैया जी, मेरे को आश्रम माता का मंदिर बनना है. मेरे को पाँच करोड़ की मदद है. मेरा बच- मेरा मेरा नदी के किनारे मेरा मंदिर है, ठीक है? क्योंकि मैं हमारा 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 समाज है राजपूत समाज. हमारे को यहाँ पूजा करना पड़ती है, हमारे को यहाँ सब करना पड़ता है. हमारे को बहुत तकलीफ होती है इधर, क्योंकि नदी का पानी ऊपर आता है तो ऊपर से हमारे को तकलीफ होती है. हमारे को बच्चा बांधना है, मंदिर बांधना है इधर नदी किनारे. हम बहुत परेशान होते हैं इधर. कभी पानी आया तो हमारे को तकलीफ तकलीफ होती है, हमारे पूजा को देखिए दिक्कत होती है. ठीक है, जय श्री राम.
सही है, जय श्रीराम. असा काही सीन आहे बघा. आणि या ठिकाणी अशी मागणी होती की इथे मात्र मंदिर बांधायला पाहिजे. आणि काय रिअली हिची जागा इतकी भारी आहे, या ठिकाणी मंदिर बनवू शकता गाईज. आणि आसरा देवीचे मंदिर, आणि I think जालन्यामध्ये एकुलतं एक मंदिर आहे गाईज आसरा देवीचं, आणि इतरत्र तर कुठं बघितलं नाही मी आसरा देवीचं मंदिर. आणि हे मंदिर आसरा देवीचं गाईज. आणि या ठिकाणी खरं गाईज जर नीट जर याचं संवर्धन केलं तर ही जागा फार भारी बनू शकते गाईज, कारण ही एक ऐतिहासिक जागा पण आहे.
और छगन ऊपर से गल्ला मेरी काटो अंदर
बघा गाईज कशी जागा आहे. आणि झालं असं की आता ही जी जागा आहे तर ही म्हणजे बघा गाईज कशी हाल झाली हिचे.
लोधी मोहल्ला, लोधी मोहल्ला.
हम्म? लोधी मोहल्ला, ही लोधी मोहल्ल्यामध्ये ही जागा आहे गाईज. आणि या साईडला अशा भरपूर जागा आहे म्हणजे गाईज, तर आता ते पण आपण एक्सप्लोअर नक्की करू आता. आणि असा काही सीन. आणि ही जागा कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.
जरा.
अँड गाईज तर या साईडची जी दुसरी जागा आहे तर त्या ठिकाणी व्हिजिट करतोय आता आम्ही. अँड गाईज तर या साईडला आलो आणि एक जे जुना दरवाजा आहे गाईज तर तो आम्हाला बघायला मिळाला या ठिकाणी. आणि भिंत होते गाईज या साईडला अगोदर, आणि जे की फक्त आता दरवाजा म्हणून राहिला आहे. आणि इकडे सगळे कॉलनी बनली गाईज, बहुतेक अगोदरचा राजवाडा म्हणू किंवा जे सेफ्टी डोर्स म्हणतो आपण ते जालन्यामध्ये, तर तो असेल हा. आणि फक्त हा डोरच उरलेला आहे गाईज, बाकी जे अवशेष आहेत ते चट गेले गाईज, फक्त एवढंच हा डोर आहे गाईज. काय म्हणावं त्याला, काय असं अगोदर इथे आता तर मला पण काही अंदाज लावता यायला नाही गाईज, कारण अलीकडे पलीकडे काही दिसत नाही मला, फक्त हा डोर दिसतोय. बघा गाईज कसा सीन आहे हा. आणि त्या पलीकडे सगळे कॉलनी आहे गाईज पलीकडच्या साईडला, आणि फक्त हा डोर आहे इकडे. बघा गाईज आता कायच म्हणायला, आता कसा अंदाज लावा की अगोदर काय असेल हे.
अच्छा
हम्म.
इसके अंदर भी एक भेज देगी. नहीं रे. हाँ, उधर नहीं.
अँड गाईज, आता कुंडलिका नदीजवळ आहे आणि या साईडून मी फर्स्ट टाईम बघतो गाईज. तर या ठिकाणी मला दिसतंय की हा जो पूल आहे गाईज, तो या ठिकाणी फार मोठी भिंत आहे गाईज, जी की दगडाने बांधलेली. आणि बघा गाईज, कशी या साईडने जाते तर रोहनवाडीला आपल्याला, आणि तिकडे राहील आपली मम्मादेवी मंदिर. तर एक वाट आहे गाईज मम्मादेवी मंदिरकडून इकडे येण्याची. तर ह्या वाटेला नाही का गाईज दगड आहे गाईज. आणि मी आत्ता बघितलं गाईज की इथे दगडं लावेल आहेत आणि जे की फार मोठे आहे गाईज, पूर्ण रांगच आहे, पूर्ण भिंत ही दगडाने बांधेल. आणि जे की आत्ता बघितले गाईज, मी इतक्या वर्षापासून आलो जालन्यामध्ये पण ही जागा बघितलीच नाही गाईज. या साईडला पण बघा दगड आहे सगळे आणि पूर्ण दगडाच्या रांग आहे ही. So guys, back in vlog. तर म्हणजे आपण सकाळी ब्लॉग स्टार्ट केला अँड गाईज आता झाली इव्हनिंग. आणि आजचा इतिहास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी आता माझ्या फ्रेंडसोबत आलो, एक वर्क आहे तर त्यासाठी आलो आता माझ्या फ्रेंडसोबत या ठिकाणी. And also guys, stay tuned in my vlog.